व्हायच्या पायावर कोणता घुसवत होता? हा, पाय पड, पाय पड भाऊच्या.
देवळालीमध्ये काही दिवसांपूर्वी नागरिकांच्या छाताडावर कोयता टेकवून दहशत माजवणाऱ्या गँगचा शेवट अखेर पोलिसांच्या कडक कारवाईत झालाय. मटण विक्रेत्याला धमकावत पैशांची लूट करणाऱ्या या टोळक्यानं इतकंच नव्हे तर स्वतःचा लुटमारीचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरल केला होता. त्या व्हिडिओनंतर देवळाली परिसरामध्ये भीतीचं सावट गडद झालं होतं.
व्हायच्या पायावर कोणता घुसवत होता? हा, पाय पड, पाय पड भाऊच्या. अरे राम रे भाऊच्या, पाय पड. अरे राम रे, पाय पड. हो, चल चल चल, सीधा चल. हो बोरे, मार तू मार. अरे चल रे, अरे चल तू चल. अरे देख, अरे समोर रे, मला पाहून सगळे पळतील. प- मार मा- चल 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 चल.
नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण होत असतानाच पोलिसांनी चोख गुप्त माहिती मिळवून टोळक्याला जेरबंद केलं. मात्र कारवाई इथेच थांबली नाही. ज्या गल्लीबोळात त्यांनी कोयत्याचा धाक दाखवत दहशत माजवली होती त्याच ठिकाणी पोलिसांनी त्यांची धिंड काढली. गळ्यात फलक टांगलेले, आजूबाजूला शिस्तबद्ध पोलिसांचा तगडा बंदोबस्त आणि पाहण्यासाठी जमलेला प्रचंड जनसमुदाय. या धिंडफेरीनं गुंडांची उर्मटाई क्षणार्धात धुळीला मिळाली. या कारवाईनंतर देवळाली परिसरात सुटकेचा निश्वास टाकला जात असून गुंडांची भाषा पोलिसांना कधीच सहन होणार नाही असा ठाम संदेश पोलिसांनी दिलाय. पोलिसांच्या या धाडसी पावलाचं नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र धिंड काढून खरंच त्यांची दहशत संपेल का आणि शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर कोणती कायमस्वरूपी लगाम लागणार आहे का, असा प्रश्न आता या कारवाईनंतर उपस्थित झालाय. लोकमत डॉट कॉम साठी किरण नाईक, नाशिक.